badlapur MIDCतील सर्व केमिकल कंपन्यांचं ऑडिट करून घातक ज्वलनशील केमिकल तयार करणाऱ्या कंपन्या बंद कराव्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कालिदास देशमुख यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या डोंबिवली केमिकल कंपनी स्फोट प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कालिदास देशमुख यांनी ही मागणी केली आहे. या कंपनीत MEKP नावाच्या केमिकलचं उत्पादन घेतलं जात होतं. त्यामुळे स्फोटानंतर आगीने भीषण स्वरूप धारण करून मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झाली आहे. काही दिवसांपूर्वी तळोजा येथे कंपनीला आग लागली होती. काही महिन्यांपूर्वी तळोजा तसंच बदलापूरच्या खरवई MIDCतील ज्या कंपनींना आग लागली होती तिथंसुद्धा MEKP नावाच्या केमिकलचं उत्पादन घेतलं जात होतं आणि आताही badlapur MIDCतील एका कंपनीत याच केमिकलचं उत्पादन घेतलं जात आहे. कंपनीला हे उत्पादन घेण्याचा परवाना नसताना सुद्धा नियमबाह्य पद्धतीनं हे केमिकल तयार करण्याची परवानगी देण्यात आली असल्याचा आरोपही कालिदास देशमुख यांनी केलाय. badlapur MIDCतील सर्व रासायनिक कंपन्यांची तपासणी करून कोणत्याही कंपनीत MEKP सारख्या ज्वलनशील केमिकलचं उत्पादन होत असल्यास ते तातडीनं बंद करण्याची गरज व्यक्त होतीये.
आपण जे कंपनीच्या समोर आहोत ती अणव केमिकल आणि बदलापूरमध्ये दिशा ऑर्गॅनिक या दोन कंपन्यांमध्ये जो स्फोटक ते MEKP जे आहे ते बनवलं जातं. आता तळोजामध्ये काही 6 महिन्यापूर्वी जो स्फोट झाला तो MEKP या प्रोडक्टमुळे झाला होता. badlapur खरवाईमध्ये जो स्फोट झाला होता ना, त्याच्यामुळे 2 लोक मेली होती, कामगार मेले होते आणि अनेक जखमी झाले होते. आजूबाजूच्या 3-4 कंपनीचं नुकसान झालं होतं, ते MEKPमुळेच झालं होतं. आणि आता जो काही दिवसापूर्वी डोंबिवलीला जो स्फोट झाला तो MEKP या प्रोडक्टमुळेच झालेला आहे आणि त्याच्यामुळे घातक असं ज्वलनशील पदार्थ आहे आणि तो त्याचा स्फोट झाल्यानंतर आजूबाजूच्या जवळजवळ 10-15 कंपन्या चं नुकसान होऊ शकतं आणि काही कामगार म्हणजे शेकडो कामगार मरू शकतात. म्हणून एक घातक जे प्रोडक्ट आहे त्याच्यावर ते बनवण्याची परवानगी या कंपनीने दिलेली आहे. ती कंपनीचं ॲक्च्युली त्या लायसन्समध्ये हार्डनर म्हणून लिहिलेलं आहे, परंतु ही अणव केमिकल ते हार्डनरचं न करता ते केमिकल बनवते. आणि ह्यासाठी मी स्वतः या बाबतीमध्ये आपले महाराष्ट्राचे उद्योग सचिव, नंतर उद्योग सचिवांना एक पत्र दिलं आहे, नंतर पोल्युशन कंट्रोल बोर्डचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे. मी आपले जे औद्योगिक सुरक्षा कामगार आणि सुरक्षा डायरेक्टर श्री गोरे साहेब यांना सुद्धा पत्र दिलेले आणि आपले जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन मी सांगितलेले, ही कंपनी ताबडतोब तुम्ही सर्वेक्षण करा आणि जर आढळलं जर असेल तर ते प्रोडक्ट बंद करण्यासाठी करा. याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा रात्री चर्चा केली आणि औद्योगिक गाडे साहेब आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि त्यांना सांगितलेलं आहे की हे जर प्रोडक्ट बनवलं तर निश्चितच हे प्रोडक्ट बंद करण्याची आपण कारवाई करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन करेल.
Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.